तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. नवीन वर्षाची झाली सुरुवात, शुभेच्छांची झाली बरसात. नवीन वर्षाची झाली सुरुवात, शुभेच्छांची झाली बरसात. सण आला पहिला संक्रांत, गोड खाऊन करू सुरुवात. सण आला पहिला संक्रांत, गोड खाऊन करू सुरुवात. रुसवे फुगवे सारा बाजूला, संक्रांतीचा सण आला. रुसवे फुगवे सारा बाजूला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. भोगीच्या भाजीची तयारी, तिळ लावून करू भाकरी. करू भोगीच्या भाजीची तयारी, तिळ लावून करू भाकरी. शेंग सोल्याची चव लय न्यारी, मसाले भाताची चवच भारी. शेंग सोल्याची चव लय न्यारी, मसाला भाताची चवच भारी. पुरणपोळीच्या लागू तयारीला, संक्रांतीचा सण आला. पुरणपोळीच्या लागू तयारीला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. आनंदाने सुगड पूजूया, त्याला हळदी कुंकू लावूया. आनंदाने सुगड पूजूया, त्याला हळदी कुंकू लावूया. मनोभावे पडू त्याच्या पाया, संसारी राहू दे सुखाची छाया. मनोभावे पडू त्याच्या पाया, संसारी राहू दे सुखाची छाया.
सुवासिनींचा जमलाय मेळा, संक्रांतीचा सण आला. सुवासिनींचा जमलाय मेळा, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या तुम्ही गोड गोड बोला, संक्रांतीचा सण आला.